आपल्यात असे खूप लोक आहेत ज्यांना वजन तर कमी करायचे पण व्यायाम नाही करायचा. या समस्येचे निराकरण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जगात असे एक फळ आहे जे खाल्ल्याने व्यायाम न करताही तुमचे वजन कमी होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आलो आहे आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ. कारण आपला विषय आहे, रोज एक सफरचंद खाल्ल्याने आपल्याला डॉक्टरांकडे जावे लागत नाही, अशा प्रकारची एक इंग्रजी म्हण आहे. अर्थात सफरचंद म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर लाल चटूक सफरचंदच येत असते. मात्र हिरवे सफरचंदही आरोग्यासाठी तितकेच गुणकारी असते असे तज्ज्ञ सांगतात. या सफरचंदाचे हे काही लाभ. कर्करोगाचा धोका कमी होतो. हिरव्या सफरचंदात फ्लेवोनाइड्स भरपूर प्रमाणात असतात. हे फुफ्फुस, स्वादुपिंड आणि आतड्यांसंबंधीच्या कर्करोगाचा धोका टाळतात. हे आतडे आणि त्वचेतील कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करते. हिरवे सफरचंद पुरुष आणि स्त्रियांमध्ये फुफ्फुसाच्या कर्करोगाची वाढ रोखण्यास मदत करते. मेंदूसाठी चांगले. हिरवे सफरचंद मेंदूचे नुकसान टाळण्यास मदत करते. हे मेंदूतील मज्जातंतूंना उत्तेजित करते. फायबरमुक्त हिरवे सफरचंद मेंदूच्या आजारांशी लढते. यामुळे अल्झायमर आजारावर लाभ होऊ शकतो. आपल्या मुलांना हिरवे सफरचंद खायला द्यावे, कारण यामुळे मेंदूच्या सक्रियतेस मदत होते. फुफ्फुसाच्या समस्या सुटतात. हिरवे सफरचंद खाल्ल्याने फुफ्फुसाच्या समस्या दूर होतात. यामुळे अस्थमाच्या म्हणजेच दम्याच्या समस्येत लाभ होऊ शकतो. अभ्यासानुसार असे दिसून आले आहे की हिरवे सफरचंद खाल्ल्याने दमा आणि फुफ्फुसांचे विकार कमी होऊ शकतात. हिरवे सफरचंद फुफ्फुसांच्या कार्यात देखील मदत करू शकतात. मधुमेह कमी होण्यास मदत. हिरवे सफरचंद खाल्ल्याने टाईप टू मधुमेहाचा धोका कमी होतो. यात विरघळणारे फायबर जास्त असते. हे आपल्या रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. यकृतासाठी चांगले. हिरव्या सफरचंदामध्ये टॉक्सिन काढून टाकण्याचे गुणधर्म असतात, जे आपले यकृत साफ करण्यास मदत करते आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. हिरवे सफरचंद वेदना कमी करते. या सफरचंदात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. हिरवे सफरचंद कच्चे खाल्ले जाऊ शकते. त्याचे ज्यूस देखील पिऊ शकता. त्याचा जॅम बनवता येतो. वजन कमी करण्यास मदत. संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी डॉक्टर केवळ उच्च फायबरयुक्त पदार्थांची शिफारस करतात. सफरचंदात फायबर भरपूर प्रमाणात असते. यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. वजन कमी करायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हिरवे सफरचंद खाऊ शकता. हिरवे सफरचंद खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. यामुळे डोळ्यांच्या कोणत्याही समस्येपासून बचाव होतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू विषय आजच्या पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.